नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. राम माधवांचा पुन्हा एकदा पदार्पण झालेला आहे आणि त्यांची काश्मीरच्या ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यासाठी प्रभारी म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि ही एक अत्यंत लक्षणीय घटना आहे असं मी समजते. काश्मीरच्या निवडणुका 2019 साली ज्या वेळेला 370 आणि 35A कलम रद्द झालं त्याच्यानंतर जम्मू काश्मीर राज्य जे आहे तो एक केंद्रशासित प्रदेश आहे, परंतु त्याच्यासाठी विधानसभेची सोय करण्यात आलेली आहे. म्हणजे थोडंसं दिल्लीसारखं आहे असं समजा. दिल्ली म्हटलं तर केंद्रशासित आहे, पण त्याला राज्याचा दर्जा दिलेला आहे आणि त्याची स्वतःची विधानसभा सुद्धा आहे. तर जम्मू काश्मीरला आजच्या घडीला तशाच पद्धतीची विधानसभा बहाल करण्यात आलेली होती. 370 कलम काढल्यानंतर त्याच्या बाजूचा जो लडाख आहे तिथे मात्र केंद्रशासितच प्रदेश तो राहणार आहे आणि तिथे विधानसभा असेल असं दिसत नाहीये. म्हणजे निदान आत्ताच्या घडीला तरी तशी परिस्थिती नाही. असं म्हटलं जातं की जर पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो पुढे मागे भविष्यात कधीतरी जर भारतामध्ये विलीन झाला तर तो सगळा भाग आजच्या घडीला लडाखच्या केंद्रशासित प्रदेशामध्ये दाखवण्यात आलेला आहे आणि मग त्यावेळी कदाचित विधानसभा तिथे असावी का नाही अशा पद्धतीचा निर्णय होऊ शकतो. जम्मू काश्मीरमध्ये जरी विधानसभा आणि हे सगळे मुद्दे असले तरी सुद्धा 2019 साली कलम रद्द केल्यानंतर तिथे एक सौहार्दाचं वातावरण तयार करणं, एक विकासाचं वातावरण तयार करणं, आर्थिक स्थैर्य तिथल्या नागरिकांना मिळवून देणं, सगळं समाज जीवन जे आहे ते सुरळीत चालू ठेवणं, शाळा असतील, कॉलेजेस असतील, ऑफिसेस असतील, सर्वात मोठा व्यवसाय काश्मीरचा जो पर्यटन होता त्या पर्यटन व्यवसायामध्ये कुठे अडचणी येणार नाहीत अशा पद्धतीने एकंदर काश्मीरची व्यवस्था राबवायची ह्या सगळ्यासाठी आणि त्याला एक वेगळी घडी निर्माण करून द्यायची, ह्याच्यामध्ये 5 वर्ष निघून गेली. 2023 मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी एक याचिका दाखल करण्यात आलेली होती त्याच्यामध्ये 370 आणि 35A कलम रद्द केलं, त्यालाच मुळात आव्हान देण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्याच्यातून त्यांनी सांगून दिलं की हे जे रद्द केले गेलेले आहेत कलम त्याच्यामध्ये कुठलाही बेकायदेशीर व्यवहार नाहीये, घटना विरोधी असं कुठलंही कृत्य त्याच्यामध्ये नाहीये, जे काही नवीन दुरुस्त्या केल्या गेल्या त्या घटनेच्या आवाक्यामधल्या आहे. तेव्हा असा निर्णय जेव्हा कोर्टाने दिला तेव्हा आपल्या सगळ्यांना अतिशय हायसं वाटलेलं होतं, कारण कोर्टाच्या माध्यमामधून ह्या सगळ्या प्रयत्नावरती पाणी पडणार का, याच्यासाठी तुमच्या आणि माझ्यासारखी माणसं ही म्हणतात ना तशी देव पाण्यात घालून बसलेली होती. असो, परंतु कोर्टाचा निर्णय तर आला, परंतु कोर्टाने एक मात्र सांगितलं की तुम्ही खूप दीर्घकाळासाठी तिथे विधानसभा नाही अशी अवस्था ठेवू शकत नाही. कारण आता मला वाटतं जी या अगोदरची निवडणूक झाली तिला जवळजवळ 9 वर्ष पुरी झालेली आहेत, तेव्हा सप्टेंबर 2024 पर्यंत या विधानसभेचं पुनर्गठन करा असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला होता. आणि मग तो जो आदेश आहे तो पाळून निवडणूक आयोगाने तिथे निवडणुका घेण्याची जाहीर एक निवेदन दिलं, आपल्याला माहिती आहे, आणि त्यानुसार तिथे प्रक्रिया आता सुरू होणार आहे. मला वाटतं 18 सप्टेंबर पासून 3 टप्प्यांमध्ये तिथे मतदान होईल आणि ऑक्टोबरमध्ये त्याचे निकाल जाहीर केले जातील. जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घेणं ही साधी गोष्ट नाहीये, ते एक सुरक्षेसाठी आव्हान आहे. परंतु सुप्रीम कोर्टाचा आदेश हा धाब्यावर बसवता येत नाही, किंबहुना त्याचा आदर करून निवडणूक आयोगाने सुद्धा या सगळ्याची तयारी केलेली आपल्याला दिसते. हे सगळं जरी असलं तरी सुद्धा काश्मीरमधली राजकीय परिस्थिती जी आहे ती अशा पद्धतीने लोकशाहीच्या निवडणुका घडू घेऊ शकतो का आपण, त्याचा मात्र विचार फारसा झालाय असं मला वाटत नाही. कारण एक प्रकारे स्थिरस्थावर जीवन जरूर त्या लोकांना मिळालं, एक आर्थिक उन्नतीचा सुद्धा एक दौर त्यांनी बघितला. कुठेही इंटरनेट त्यांना उपलब्ध आहे, त्यांना वीज उपलब्ध आहे, त्यांना पाणी उपलब्ध आहे, विविध केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना त्यांच्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. ही सगळी परिस्थिती जरूर आहे, परंतु तरी सुद्धा तिथे जे राजकीय शक्ती ज्या कार्यरत आहेत, मी शक्ती म्हणते आहे, पक्ष म्हणत नाहीये, त्या शक्तींचा प्रभाव जो आहे तो मात्र चिंतनीय आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे 4 प्रमुख पक्ष म्हणू आपण, अर्थातच PDP आणि नॅशनल कॉन्फरन्स हे खास जम्मू काश्मीर मधले प्रादेशिक पक्ष म्हणा तुम्ही त्यांना, आणि 2 राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि भाजप असे रिंगणात असणार आहेत. भाजपनी तिथलेही इतर काही जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांची मदत कदाचित भाजप घेऊ शकतो. आजच्या घडीला ज्या जागा तिथे तयार करण्यात आलेल्या आहेत त्याच्यातल्या जवळजवळ 43 जागी असं म्हटलं जातं की हे हिंदू बहुल इलाके आहेत.
त्यामुळे यावेळची जी निवडणूक असेल ती वेगळी असणार आहे. CAAच्या अंतर्गत अनेक वर्षांपासून जे हिंदू पाकिस्तानमधून स्थलांतरित होऊन भारतामध्ये आले होते आणि ज्यांना नागरिकत्व बहाल केलं गेलेलं नव्हतं त्यांना नागरिकत्व आज मिळालेलं आहे आणि त्यांना काश्मीरचं डोमिसाईल सुद्धा मिळालेलं आहे, कारण ते सगळे येऊन काश्मीरमध्ये राहत होते. तेव्हा ही एक बदललेली राजकीय परिस्थिती जरूर आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती भाजपला अशी एक आशा आहे की आपण इथे बहुमत एस्टॅब्लिश करू शकतो, परंतु तरी सुद्धा राजकीय परिस्थिती जी आहे ती फारशी हातात नसते. ह्याचं कारण असं की मी जो याच्या अगोदरचा एक व्हिडिओ केला त्याच्यामध्ये देशाबाहेरच्या विघातक शक्ती ह्या पुन्हा एकदा कार्यप्रवण झालेल्या आहेत आणि त्या देशामध्ये सुद्धा उत्पात घडवून आणायच्या प्रयत्नामध्ये आहेत. ही परिस्थिती जेव्हा असते त्यावेळेला काश्मीरमध्ये राजकीय फोर्सेस जे आहेत ते कसे काम करतील ह्याच्यावरती सगळ्यांचा नियंत्रण असतं असं नाहीये. आणि मग आपण बघितलं की अमेरिकेच्या वकिलातीकडून काही अधिकारी जाऊन अब्दुल्लांना भेटले. उमर अब्दुल्ला फारुख होते की नाही माहित नाही तिथे, पण उमर अब्दुल्लांना भेटले, त्याची काही आपण दृश्यही बघितली समाज माध्यमांमधून. तर असं म्हटलं जातं की अमेरिकन वकिलात आता म्हणते आम्ही नव्हतो गेलो, त्यांनी बोलावलं, मग आम्ही रीतसर परवानगी घेऊन त्यांना भेटलो. आता त्यांना आमच्याशी बोलायचं असेल तर आम्हाला ऐकणं त्यांचं गरजेचं आहे. पण खोडसाळपणाचे जे नमुने आहेत त्याच्यामध्ये जे अहवाल आले त्याच्यात असं म्हटलेलं आहे की या राजदूतांनी स्कार्डू आणि उधमपूर यांची सुद्धा चर्चा तिथे केली. तेव्हा ह्यांचे सगळ्यांचे जे मनसुबे आहेत ते मनसुबे लपलेले नाहीयेत. व्हिक्टोरिया नुलँड बाईसाहेब असतील किंवा पाकिस्तानमधले अमेरिकेचे राजदूत असतील, ते पाकव्याप्त काश्मीरात जातात आणि काही बाई विधानं करतात. ही गोष्ट काही आपण विसरू शकत नाही. हे जे काश्मीरमधलं वातावरण आहे, अशा वातावरणामध्ये पुन्हा एकदा भाजपकडून जर का पक्ष सांभाळला जावा वाटत असेल आणि निवडणुकीमध्ये आपला उत्तम प्रभाव पडावा असं जर का वाटत असेल तर काश्मीरच्या राजकीय परिस्थितीची जाण असलेला नेता तिथे असणं आवश्यक आहे. ही गोष्ट उघड होती. आणि मग असा नेता जो आहे तो भाजपने निवडलेला आहे, तो श्री राम माधव यांच्या रूपात. राम माधव हे साधारणपणे 2020 पर्यंत काश्मीरमध्ये होते. गेल्या वेळेला जेव्हा PDP सोबत सरकार बनवलं गेलं मुफ्ती मेहबूबा यांच्यासोबत, त्यावेळेला एक राम माधव यांनी अतिशय उत्तम कामगिरी करून दाखवलेली आपण बघितली. कारण मेहबूबा मुफ्तींसोबत पक्षाचा जो करार होता तो करणं कठीण होतं मित्रांनो, मैत्री करार म्हणते मी. आणि शिवाय त्यांच्यासोबत सरकारमध्ये बसणं ही सुद्धा एक अत्यंत कठीण गोष्ट होती. पण ते सगळं राम माधव यांनी ते अग्निदिव्य पार पाडून दाखवलं होतं आपल्याला. त्यानंतर ते आंध्राचे प्रभारी वगैरे होते आणि नंतर ते पुन्हा एकदा संघामध्ये परतले त्यांच्या जुन्या कामासाठी. आता जेव्हा त्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे भाजपमध्ये, तेव्हा त्यांच्या परत एकदा म्हणते त्यांच्या एक्सपर्टीजची गरज जी आहे ती भाजपला नक्की भासत असणार. कारण एक लक्षात ठेवा, इतक्या लवकर जर का निवडणुका घेण्याची जर का पाळी आलेली नसती तर मग ही सगळी जी निकड आहे ती आली नसती. आणि दुसरा भाग असा की 2024 साली जर का मोदींना स्पष्ट बहुमत मिळालेलं असतं तरी सुद्धा हे जी स्टेप घेतली गेली ती तुम्हाला घेतली गेल्याचं दिसलं नसतं. त्याचं कारण असं की 272 पेक्षा जास्त जागा जर का एकट्या भाजपनी केंद्रात मिळवलेल्या असत्या तर एक स्थिर सरकार तिकडे असतं आणि एक वेगळ्या प्रतिमेनुसार मोदींनी तिथे काम केलं असं आपण बघू शकलो असतो. पण ती परिस्थिती आता बदललेली आहे. अल्पमतातलं भाजप सरकार जे आहे त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे तोल सांभाळत सरकार चालवावं लागतंय. तुम्ही कितीही म्हणा मोदी फर्म आहेत, सगळं आहे, पण तरी सुद्धा चार इतर पक्षांचं आज तुम्हाला विचार विनिमय करून त्यांच्याशी बोलून जे सरकार चालवलं जातंय, एक्झॅक्टली तीच परिस्थिती राम माधवांनी जम्मू काश्मीरमध्ये त्या काळामध्ये सांभाळलेली होती. आणि म्हणून त्यांचा जो एक्सपर्ट जम्मू काश्मीरमध्ये इतकी वर्ष राहिल्यानंतर खूप बारकाईने माणूस तिथला अभ्यास करू शकतो. वेगवेगळ्या शक्ती ज्या पॉलिटिकल पक्ष म्हणून कार्यरत नसतात पण समाजामध्ये त्या वेगळा एक प्रभाव पाडू शकतात आणि अशा ज्या शक्ती असतात त्या शक्तींचा जवळून अभ्यास करण्याची संधी राम माधवांना तेव्हा मिळाली, ही महत्वाची गोष्ट आहे. पण त्याही पेक्षा मी जो देशाबाहेरच्या शक्तींचा उल्लेख केला तिथे राम माधव हे जास्त प्रभावी आहेत असं माझं म्हणणं आहे. याला कारण असं की त्याच काळामध्ये म्हणजे मोदींच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये राम माधव यांच्याकडे विदेश नीतीमधली काही गोष्टी पक्षातर्फे सरकारतर्फे नव्हे सोपवल्या गेलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मोदींचे परदेशामधले दौरे, त्यांचं आयोजन ह्याच्यामध्ये राम माधव यांनी खूप मोठा हातभार लावलेला होता. या सगळ्या काळामध्ये राम माधव यांनी अमेरिकन सगळ्या पॉलिटीमध्ये म्हणेन मी, राज्य व्यवस्थेमध्ये आपले जितके मित्र बनवून ठेवले त्यांच्या स्वभाव आहेत अर्थात, तसेच त्यांनी चीनमध्ये सुद्धा आपले अनेक वेगवेगळ्या पातळीवरती मित्र बनवून ठेवलेले आहेत. तेव्हा ह्या दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या काश्मीरच्या राजकारणासाठी आज महत्वाच्या आहेत, काश्मीरच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. कारण ह्याच्यापैकी कुठले कॉन्टॅक्ट कधी वापरावे लागतील आणि राम माधव ते कसे खुबीने वापरू शकतील ह्याच्यावरती तिथली परिस्थिती हाताळली जाऊ शकते. म्हणजे कुठलीही ज्याला म्हणतो ना आपण इमर्जन्सी निर्माण होणं, अटीतटीची वेळ येणं आणि त्याच्यामधून ती वेळ मारून नेणं भाजपच्या दृष्टिकोनातून आणि त्याच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या समर्थपणे हाताळू शकतील असं हे व्यक्तिमत्व त्यांच्या म्हणून मी प्रभावाचं जे वर्तुळ आहे ते वर्तुळ इतकं विस्तीर्ण आहे की त्याच्यामुळे हे महत्वाचं झालेलं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की जेव्हा अशा पद्धतीची संकट असतात तेव्हाच अशी जी व्यक्तिमत्व असतात ती तुम्हाला पुढे आलेली दिसतात. मी फडणवीसांवरती एक वेगळा व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये त्यांची सुद्धा एक्झॅक्टली हेच गुण जे आहेत ते गुण कदाचित वापरून भाजप त्यांना केंद्रामध्ये काही विशिष्ट महत्वाच्या आणि अशाच मोक्याच्या म्हणतो आपण तशा जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकण्याची शक्यता आहे. आज राम माधवांची तर बातमी फायनल आहे, त्यांच्यावरती निवडणुकीचा भार टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी होतील सुद्धा निश्चितपणे. पण मी म्हटलं त्याप्रमाणे परिस्थिती जी आहे ती दोन प्रकारे बदललेली आहे. एक म्हणजे भाजपचं अल्पमतातलं सरकार केंद्रामध्ये आहे आणि त्या परिस्थितीमध्ये जे समतोल सतत सांभाळत बसण्याची जी गरज आहे त्याच्यामध्ये काश्मीरच्या निवडणुकांचं अग्निदिव्य पार पाडायला लागणार आहे. या दोन्हीचा विचार केला तर राम माधव हे तिथे का फिट बसतात हे आपल्याला कळेल. तुम्हाला कदाचित काही हिंदी चॅनेल किंवा इंग्रजी चॅनेलवरून सुद्धा राम माधव मुळातच काम करत होते, मग त्यांना संघात जाण्याची का पाळी आली आणि त्यांना परत का यावं लागलं वगैरे ह्याच्यावरच्या अनेक कथा तुम्ही वाचाल. कदाचित त्या खऱ्या असतील, खऱ्या नसतील सुद्धा, मला त्याचा काही अनुभव नाही, परंतु तो सगळा जो भाग आहे तो आता पडद्या आड गेलाय असं मी समजते. पडद्याच्या समोर आहे ते त्यांचं निकटवर्तीय त्यांनी जे वर्तुळ बनवलं, त्यांच्या प्रभावाचं वर्तुळ आणि त्यांचं कर्तृत्व, या दोनच गोष्टी इथून पुढे आपल्याला बघायला मिळतील आणि त्याचे चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळतील ह्याच्याबद्दल मला शंका वाटत नाही.
ज्या पद्धतीत त्यांनी तेव्हा काश्मीर हाताळला त्याच चांगल्या पद्धतीने ते आता सुद्धा ही जबाबदारी पार पडतील अशी खात्री मात्र बाळगता येते. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.